नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या भावी अधिकाऱ्यांनो, मी योगेश मुक्कावार My Career Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मॅथची जी सिरीज चालू केलेली आहे त्यामध्ये सध्या आपण बेसिक मॅथ हा चॅप्टर पाहत आहोत आणि या लेक्चरच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर त्रिकोणी संख्या असं तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल आणि त्रिकोणी संख्येला आपण इंग्रजीमध्ये Triangular Number असे म्हणतो. काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? Triangular Number. आता पहा, आपल्याला व्याख्या बघायची आहे, पाहायची आहे, डेफिनेशन पाहायचे आहे, नेमकं Triangular Number किंवा त्रिकोणी संख्या आहे तरी काय हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पाहू शकता तुम्ही, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस, म्हणजे दोन क्रमवार, क्रमवार म्हणजे सिरियल वाईज, सिरियल वाईज येणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस. आता निमपटीस म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अर्धी, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अर्ध म्हणजे गुणाकार जर वीस आला तर त्याच्या अर्ध म्हणजेच दहा, असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. निमपटीस आपण त्रिकोणी संख्या असे म्हणतो. पहा परत एकदा विद्यार्थी मित्रांनो, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. निमपटीस आपण काय म्हणतो? त्रिकोणी संख्या असे म्हणतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या समोर एक स्लाइड दिसत असेल, त्यामध्ये पहा काय म्हणते, त्रिकोणी, पहा त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी त्या संख्येची दुप्पट करावी. काय करावी? दुप्पट करावी व आलेल्या दुप्पटीचे अवयव पाडल्यास मिळणारे अवयव क्रमांकात येत असतील तर ती संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा त्रिकोणी संख्या असते व व येणारे अवयव क्रमांकात येत नसतील तर ती संख्या त्रिकोणी नसते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एखादी संख्या आपल्याला जर विचारलं की दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे का, तर आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे की त्या संख्येची सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, तर त्या संख्येची आपल्याला दुप्पट करावं लागेल आणि दुपटे दुप्पट केल्याच्या नंतर त्या दुपटीचे आपल्याला काय करावं लागणार, अवयव पाडावं लागणार आणि अवयव जर क्रमांकात येत असतील तर ती संख्या त्रिकोणी संख्या आहे असं आपण मान्य करू, गृहीत धरू.
आणि जर येणारे अवयव क्रमांगात येत नसतील तर ती त्रिकोणी संख्या नाही असं आपल्याला सांगावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. पहा, तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो स्लाइडवर तुम्हाला दिसत असेल एक उदाहरण आपण घेतलेलं आहे या ठिकाणी आणि उदाहरणाच्या माध्यमातून आपण आता त्रिकोणी संख्या आहे हे आपण चेक करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पंधरा ही संख्या घेतलेली आहे. पहा, पंधरा ची दुप्पट तीस आहे. आता पंधरा ची दुप्पट म्हणल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो पंधराला आपण दोन ने गुणू, म्हणजेच येणारं उत्तर मिळणारी संख्या आपल्याला तीस आली. मग आता तीस आहे आणि तीस चे अवयव गुणाकार स्वरूपात पाच गुणिले सहा आहेत. आता काही जणाला असं पण वाटते की सर तीस जे तीस चे जे अवयव आहेत ते तीन गुणिले दहा किंवा दहा गुणिले तीन पण येऊ शकतात. हो, बरोबर आहे, येऊ शकतात, परंतु परंतु तीन आणि दहा किंवा दहा आणि तीन हे दोघंही क्रमांगात येत नाहीत, हे आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणून आपण क्रमांगात येणारे अवयव घेतलेले आहेत. पहा, पाच आणि सहा हे दोघंही क्रमांगात येतात, म्हणजे पाचच्या नंतर सहा सिरियल वाईज येतात, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. समोर पहा, पाच गुणिले सहा आहेत आणि पाच व सहा हे क्रमांगात अवयव आहेत आता सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे त्यामुळे पंधरा ही त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला एखादी संख्या दिली तर सर्वप्रथम त्याची दुप्पट करायची आणि दुपटीचे अवयव पाडायचे आणि येणारे जे अवयव आहेत ते गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहायचे आणि ते जर सिरियल वाईज दिसत असतील तर विद्यार्थी मित्रांनो दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे, अन्यथा नाही, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पहा, आता या ठिकाणी आपण एक त्रिकोणी संख्या नाही असं उदाहरण घेतलेलं आहे जेणेकरून तुमच्या डोक्यात व्यवस्थितरित्या बसेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण ही संख्या घेतलेली आहे सोळा. आता सोळाची दुप्पट म्हणल्यामुळे आपण सोळाला दोन ने गुणणार आहोत, म्हणजेच सोळ दोन्ही बत्तीस, सोळाची दुप्पट विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मिळालेली आहे बत्तीस. आता बत्तीसचे आपल्याला काय करायचे आहेत अवयव गुणाकाराच्या स्वरूपामध्ये. मग आता बत्तीसचे अवयव विद्यार्थी मित्रांनो पहा, आठ चौक बत्तीस हे पण अवयव आपल्याला मिळू शकतात, किंवा सोळ दोन्ही बत्तीस म्हणजे सोळा गुणिले दोन, किंवा बत्तीस एक बत्तीस. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, आठ गुणिले चार हे पण आपल्याला सिरियल वाईज मिळत नाहीत.
पहा, सोळा गुणिले दोन हे पण आपल्याला सिरियल वाईज नाहीत आणि बत्तीस गुणिले एक हे पण आपल्याला सिरियल वाईज मिळत नाहीत. म्हणून पहा समोर काय म्हणते विद्यार्थी मित्रांनो, आहेत परंतु यापैकी कोणतेही अवयव हे क्रमांगत अवयव नाहीत, त्यामुळे सोळा ही त्रिकोणी संख्या नाही. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जेवढे अवयव मिळतील ते अवयव चेक करायचे आणि त्या अवयवापैकी एखादा जरी अवयव किंवा अवयवाची जोडी अशा पद्धतीनं जर आपल्याला क्रमांगत दिसत असेल तर आपण म्हणतो दिलेली त्रिकोणी संख्या आहे, आणि जर दिसत नसेल तर दिलेली त्रिकोणी संख्या नाही. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की त्रिकोणी संख्या आहे की नाही हे कसं चेक करायचं. पहा विद्यार्थी मित्रांनो, समोर तुमच्या स्लाइडवर एक बंटी दादा नावाचा एक कॅरेक्टर दिसत असेल आणि तो विचार करत आहे आता त्रिकोणी संख्येबद्दल. काय म्हणतो तो पहा, सर्वात लहान त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न त्याला विचारला गेलेला आहे आणि तो विचार करतोय सर्वात लहान त्रिकोणी संख्या ही एक आहे. कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो? एक आहे. सर्वात लहान त्रिकोणी संख्या ही एक आहे. आता तोच बंटी दादा नावाचा जो कॅरेक्टर आहे तो आणखीन एक प्रश्न विचारतोय. पहा, एक ते शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या किती? तर एक ते शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या विद्यार्थी मित्रांनो तेरा आहेत. किती आहेत विद्यार्थी मित्रांनो? तेरा आहेत. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पहा, आता आपण त्रिकोणी संख्येचा पॅटर्न आपण पाहत आहोत विद्यार्थी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही त्रिकोणी संख्येचा पॅटर्न तुमच्या समोर मी ठेवलेला आहे. पहा, या ठिकाणी एक, या ठिकाणी तीन, सहा, दहा आणि पंधरा, एकवीस. आणि विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणी संख्या पुढील प्रमाणे आहेत. म्हणजे पहा, पहिली, मग पुन्हा त्यानंतर तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस आणि समोर संख्या आणखीन आपल्या कंटिन्यू आहेत. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्रिकोणी संख्या काढण्यासाठी मी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला डेफिनेशन मध्ये समजून सांगलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण आपली जी त्रिकोणी संख्या आहे किंवा त्रिकोणी संख्येबद्दल जे काही आपण तर्क वितर्क आहेत ते आपण या ठिकाणी पाहिलेलो आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आता चौरस संख्या पाहणार आहोत. पहा, चौरस संख्या तुमच्या समोर तुम्हाला स्लाइडवर दिसत असेल. चौरस संख्येला इंग्रजीमध्ये विद्यार्थी मित्रांनो Square Number असे म्हणतात. काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? Square Number. आणि आता Square Number म्हणजे काय, तर पहा कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या असे म्हणतात. काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? चौरस संख्या. कोणत्याही पूर्ण वर्ग कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या असे म्हणतात. पूर्ण वर्ग संख्या असली पाहिजे त्या प्रत्येक संख्येस आपण काय म्हणतो, तर चौरस संख्या असे म्हणतो. पहा उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर परत एकदा डेफिनेशन आणि त्यासोबत उदाहरण दिलेले आहे. पाहू शकता डेफिनेशन, कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या असे म्हणतात. आणि उदाहरणामध्ये चार, नऊ, सोळा, पंचवीस ह्या सर्व काय आहेत, तर या सर्व पूर्ण वर्ग संख्या आहेत आणि समोर संख्या कंटिन्यू राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे चौरस संख्या म्हणलं की तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या असे म्हणतो. म्हणून या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे चार, नऊ, सोळा, पंचवीस. आणि विद्यार्थी मित्रांनो समोर आपल्या संख्या कंटिन्यू आहेत, पंचवीसच्या नंतर छत्तीस पण येतात अशा पद्धतीनं. तर विद्यार्थी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या ह्या दोन्ही संख्या आपण पाहिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विद्यार्थी मित्रांनो यूट्यूबवर आपलं My Career Academy या नावाने चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा, जेणेकरून माझे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि विद्यार्थी मित्रांनो आपण टेलिग्रामवर सुद्धा My Career Academy नावाने चॅनल ओपन केलेला आहे, ग्रुप ओपन केलेला आहे, त्यामध्ये पण जॉईन व्हा, जेणेकरून प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.